दिव्यांग सांस्कृतिक सोहळ्याच्या माध्यमातून समाज कल्याण विभागानं दिव्यांगांसाठी एक उत्तम व्यासपीठ निर्माण केलंय. अशा कार्यक्रमातून दिव्यांगांचं कौशल्य जगासमोर येण्यास मदत होईल. दिव्यांगांच्या कल्याणासाठी प्रशासन नेहमीच पाठबळ देईल अशी ग्वाही प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली. दिव्यांग सांस्कृतिक सोहळ्यात ते बोलत होते.
Kolhapur जिल्ह्यातील दिव्यांगांच्या विशेष शाळांमधील विद्यार्थ्यांचा सांस्कृतिक कार्यक्रम पार पडला. शिवाय चित्रकला, रांगोळी स्पर्धा आणि मुलांनी तयार केलेल्या वस्तूंच्या विक्रीचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. दिव्यांग विद्यार्थ्यांनी गीत गायन, नृत्य, समूह नृत्य सादर करून उपस्थितांना थक्क केलं. जिल्हा परिषदेच्या स्वनिधीतून दिव्यांगांच्या कल्याणासाठी अनेक योजना सुरू आहेत. दिव्यांगांच्या कलागुणांची आणि कौशल्याची ओळख समाजासमोर आल्यावर धडधाकट व्यक्तीसुद्धा लाजेल, असं जिल्हा परिषदेचे मुख्य वित्त अधिकारी अतुल अकुर्डे यांनी सांगितलं. दिव्यांगांच्या कल्याणासाठी प्रशासन नेहमीच पाठबळ देईल, अशी ग्वाही प्रभारी जिल्हाधिकारी संजय शिंदे यांनी दिली. Kolhapur जिल्हा दिव्यांग कृती समितीचे सचिव संजय पवार, अध्यक्ष संजय जाधव यांनीही मनोगत व्यक्त केली. दरम्यान विजेत्या दिव्यांग बांधवांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संभाजी पोवार, साधना कांबळे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.